नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तीविशेष.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Nisha, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रात ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे व त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर आणि महान व्यक्तींची माहिती आणि जीवनगाथा व्यक्तीविशेष या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर आणि महान व्यक्तीची जीवनगाथा. त्यांचे नाव आहे पिंगली वेंकय्या. मित्रांनो, पिंगली वेंकय्या हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे पण अनेकदा दुर्लक्षित व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 2 ऑगस्ट 1876 रोजी आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यातील भातलापेनुमारू या गावात एका तेलुगू पद्मशाली ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांना बालपणापासूनच देशभक्ती, कृषी, भाषाशास्त्र व ध्वजशास्त्र यांचा गाढा अभ्यास करण्याची आवड होती. वेंकय्या यांनी ब्रिटिश सैन्यात सेवा दिली होती. बोर युद्धाच्या काळात दक्षिण आफ्रिकेत असताना त्यांची महात्मा गांधींशी भेट झाली. त्यांच्याच प्रेरणेने ते भारतात परत आल्यानंतर स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभागी झाले. शिक्षणविषयक योगदान म्हणून त्यांनी मछलीपट्टणम येथे एका शैक्षणिक संस्थेची स्थापना केली. भारतातील स्वातंत्र्य चळवळीसाठी एकतेचे प्रतीक म्हणून एक राष्ट्रीय ध्वज आवश्यक असल्याचे त्यांना वाटत होते. त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या देशांच्या ध्वजांचा अभ्यास करून सुमारे 30 प्रस्तावित डिझाईन्स तयार केले. एप्रिल 1921मध्ये विजयवाडा येथील काँग्रेस अधिवेशनात त्यांनी महात्मा गांधींना स्वतः डिझाईन केलेला ध्वज सादर केला. या ध्वजामध्ये सुरुवातीला लाल व हिरवा रंग होता, जो हिंदू मुस्लिमतेचे आणि एकतेचे प्रतीक होता. गांधीजींच्या सूचनेनुसार नंतर सफेद रंग व चरखा या ध्वजामध्ये जोडण्यात आले. पुढे हाच ध्वज आधुनिक राष्ट्रध्वजाचा पाया बनला. म्हणूनच पिंगली वेंकय्या यांना भारतीय राष्ट्रध्वजाचे शिल्पकार मानले जाते.
पण दुर्दैवाने इतके मोठे योगदान दिल्यानंतरही त्यांच्या या योगदानाची दखल घेतली गेली नाही. 4 जुलै 1963 रोजी त्यांचे निधन गरिबीत व उपेक्षेच्या अवस्थेत झाले. अनेक वर्षांनी 2009मध्ये भारत सरकारने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक टपाल तिकीट जारी केले आणि 2011मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याचा प्रस्तावही मांडण्यात आला, परंतु त्यावर आजतागायत निर्णय झालेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2022मध्ये हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून वेंकय्या यांच्या योगदानाची आठवण करून दिली आणि म्हणूनच पिंगली वेंकय्या यांचे कार्य आजही भारतीय ध्वजासोबत अमर राहिले आहे. वेंकय्या हे एक भारतीय स्वातंत्र्यसैनिक होते. ते महात्मा गांधींचे कट्टर अनुयायी होते आणि ज्या ध्वजावर भारतीय राष्ट्रध्वज आधारित होता त्याचे वेंकय्या डिझायनर होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 ऑगस्ट आणि आज पिंगली वेंकय्या यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण पिंगली वेंकय्या यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. तर याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच काही फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर देखील आमचं व्यक्तीविशेष हे सत्र ऐकू शकता. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटू व्यक्तीविशेष या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.